पेण नगरपालिकेच्या माध्यमातून शिवजयंती उत्साहात साजरी. चित्तथरारक शिवकालीन खेळांनी शिवभक्तांचे वेधले लक्ष. पेण संपूर्ण देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असतानाच आज रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात देखील शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी धाडसी बालकांनी काही शिवकालीन प्रात्यक्षिक सादर करून उपस्थित शिवसैनिकांचे लक्ष वेधले. सदर कार्यक्रमात पेण नगरीच्या नगराध्यक्षा, नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका, शालेय विद्यार्थी, पालिका कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. संपूर्ण पेण शहरात आज सकाळपासूनच शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने पोवाडे वाजत होते. राजांच्या वीरतेची गीते कानावर ऐकू पडत होती. त्यामुळे संपूर्ण पेण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीने आणि त्यांच्या जयघोषाने निनादून गेला होता. आज पेण पालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जाऊन महाराजांना पुष्पहार अर्पण केले. तसेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना देखील नगराध्यक्षांच्या माध्यमातून पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी चित्तथरारक असे शिवकालीन प्रात्यक्षिक विविध बालकांनी सादर करून शिवप्रेमींची मने जिंकली. आजच्या या शिवजयंती निमित्ताने सुबोध विद्यालय, सार्वजनिक विद्यामंदिर आदी शाळांनी महाराजांच्या जयंती निमित्ताने जयघोष करून रॅली काढली. तर सार्वजनिक विद्या मंदिर येथील निवृत्त प्राचार्य एम. एन. पाटील यांनी महाराजांवरील यशोगाथेचे व्याख्यान सादर केले. आणि पेण पालिकेच्या शाळेतील अश्विनी पाटील या विद्यार्थिनीने प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी केलेल्या अफजलखानाच्या वधाबाबत पोवाडा गायला, तर भार्गव कोटपाने या विद्यार्थ्याने महाराजांची महती सांगून उपस्थितांची मने जिंकली. CNI Maharashtra news साठी रायगड.
निर्भय पथक नेण्याची वेळ आली आहे, कारण हैदराबाद मोहबर्डीच्या येथे घटना घडू लागल्या आहेत. म्हणजे लोकांना अजून छत्रपती शिवाजी महाराज समजलेच नाही. परस्त्री मातेसमान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करण्याचे हात पाय कलम आदेशाने माझ्या राजाच्या राज्यात होते. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हतं, पण 100% संरक्षण होतं. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है.